Chalisgaon तालुक्यातील शेतजमिनीबाबत ग्रामपंचायतकडून त्रास देणारे सरपंच सहपंटर धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केली अटक. बहाड येथील घटनेमुळे चाळीसगाव तालुक्यातील अनेक लाचखोर सरपंच अधिकाऱ्यांवर चांगलाच वचक बसल्याचं बोललं जात आहे. खरेदी करून देण्याच्या नावाखाली सुरुवातीला 10 लाखाच्या रकमेची मागणी केली, तर तडजोडी अंती 5 लाखाची लाच देण्याचं ठरल्यानंतर पहिला हप्ता म्हणून 2 लाखाची लाच स्वीकारणाऱ्या चाळीसगाव तालुक्यातील सरपंच, शिपाई आणि एका खासगी इसमाला धुळ्याच्या एसीबीच्या पथकानं रंगेहात पकडलंय. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार मौजे बहाळ येथील गट क्रमांक 57/2, 1 हेक्टर 64 अशी शेतजमीन आहे. या शेतजमिनीवर ग्रामपंचायत त्यांचा हक्क दाखवून सदरची जागा परस्पर इतर व्यक्तीला भाडेतत्वावर देण्याची शक्यता असल्याची तक्रारदार यांनी ग्रामपंचायतीविरुद्ध न्यायालयात कायमस्वरूपी मनाई हुकूम आणला होता. त्यानंतर आरोपी राजेंद्र महारू मोरे यांनी या तक्रार यांना भेटून शेतजमिनीबाबत ग्रामपंचायतकडून कोणतीही कोर्ट कचेरीचा त्रास होऊ नये, देण्याचा मोबदला 1500 चौरस फुटाचा प्लॉट खरेदी करून द्यावा लागेल असं सांगून 10 लाख रुपयांची लाचेची मागणी केली होती. त्यामुळे तक्रारदार यांनी धुळे एसीबीच्या कार्यालयात तक्रार दिली होती. दिनांक 29 नोव्हेंबर रोजी पंचासमक्ष खात्री केली. सरपंच राजेंद्र मोरे आणि शिपाई शांताराम तुकाराम बोरसे यांना 10 लाखांच्या रुपयाची मागणी केली होती. जोडीत 5 लाख रुपये देण्याचे ठरले. त्यानंतर दिनांक 26 डिसेंबर रोजी तक्रारदाराच्या राहत्या घरी पहिला हप्ता म्हणून 2 लाख रुपये पंचासमक्ष स्वीकारताना दोघेसह सुरेश सोनू ढगे या तिघांना रंगेहात पकडण्यात आलंय. तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, राजन कदम, हवालदार पावरा, सुधीर मोरे, रामदास बारेला, प्रवीण पाटील यांनी कारवाईला सहकार्य केलं असं असून लाचखोर किती असतील याचा शोध वरिष्ठांनी घ्यावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.